Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
तळोजा एमआयडीसीतील अगरबत्ती कारखान्याला भीषण आग. केमिकल ड्रममुळे आग वेगाने भडकली, सुदैवाने जीवितहानी टळली. तळोजा एमआयडीसी परिसरातील विघ्नहर्ता या अगरबत्ती बनवणाऱ्या कंपनीत मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. कंपनीच्या उत्पादन विभागात मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवलेले असल्याने आग अल्पावधीतच संपूर्ण युनिटमध्ये पसरली. मध्यरात्रीच्या सुमारास कंपनीतून धूर आणि आगीच्या ज्वाळा बाहेर येऊ लागल्यानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली. माहिती मिळताच तळोदा अग्निशमन दलाचे पथक काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. केमिकलमुळे आग उग्र स्वरूपाची असल्याने अग्निशमन दलासमोर मोठे आव्हान उभे राहिले होते. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी फॉग प्रणालीचा वापर करत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. आग लागल्याचे लक्षात येताच कंपनीतील सर्व कामगारांनी वेळीच बाहेर पडल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी होण्याची घटना घडली नाही, ही दिलासादायक बाब ठरली. या आगीत कंपनीतील कच्चा माल, यंत्रसामग्री तसेच तयार अगरबत्तीचा मोठ्या प्रमाणात नाश झाला आहे. त्यामुळे कंपनीचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीच्या उष्णतेमुळे आजूबाजूच्या भागातही काही काळ धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शॉर्टसर्किट, केमिकल साठवणुकीतील निष्काळजीपणा किंवा अन्य तांत्रिक कारणामुळे आग लागली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संबंधित यंत्रणांकडून आगीच्या कारणांचा सखोल तपास सुरू असून अहवालानंतरच नेमके कारण स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.